नमस्कार, मी मानसी, महाराष्ट्र जनशक्ती चॅनल मध्ये आपलं स्वागत. सविस्तर बातम्यांचा आढावा घेणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. लांजामध्ये केंद्रस्तरीय हिवाळी क्रीडा स्पर्धांना उत्स्फूर्तपणे प्रतिसाद. क्रीडा स्पर्धेत शंभर विद्यार्थ्यांचा सहभाग. खो खो, कबड्डी, लंगडीसह विविध स्पर्धा. महाडमध्ये जागतिक पर्वत दिन साजरा. दोन हजार वर्षांच्या लेण्यांना भेट. सह्याद्री मित्र संस्थेचा उपक्रम. तळा शहरात चित्रलेखा पाटील यांच्या विरोधात शिवसेनेचा निषेध. गोगावले दळवींवरील आरोपांवर संताप. आणि मुंबई गोवा महामार्गावरील वेरळ घाटात खड्ड्यांचं साम्राज्य. वाहन चालकांची प्रचंड कसरत सुरूच. ठेकेदाराचं दुर्लक्ष, नागरिक त्रस्त. आता पाहुयात सविस्तर वृत्त. लांजा शिक्षण विभाग आणि पंचायत समिती लांजा यांच्या वतीने आयोजित केंद्रस्तरीय हिवाळी क्रीडा शाळेला विद्यार्थ्यांचा भरभरून प्रतिसाद मिळतोय. सेमी इंग्लिश शाळा लांजा उर्दू येथे दिमाखात पार पडलेल्या या स्पर्धेत विविध शाळांच्या अठरा संघांनी उत्साहाने सहभाग घेतला. जवळपास शंभर विद्यार्थी स्पर्धेत उतरल्याने मैदानावर ऊर्जा आणि उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. लांजा येथे केंद्रस्तरीय हिवाळी क्रीडा स्पर्धांचं उत्साहपूर्ण आयोजन करण्यात आलं. उद्घाटन प्रसंगी लांजा उर्दू शाळेचे मुख्याध्यापक शौकत सोलकर, केंद्र प्रमुख विजय विश्वासराव, मुख्याध्यापक मनोज रेडीज, विश्वनाथ सुर्वे, एम एम सय्यद, आजिम मापारी यांसह शिक्षक शिक्षिका उपस्थित होते. शिक्षणाबरोबरच क्रीडा संस्कारांची जोड देण्याच्या हेतूने या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं असून मुला मुलींनी खो खो, कबड्डी, लंगडी, गोळाफेक, उंच उडी अशा विविध खेळांमध्ये आपली चमक दाखवली. विद्यार्थ्यांच्या दमदार खेळी आणि क्रीडाभिमानामुळे मैदानावर टाळ्यांचा कडकडाट सुरूच होता. या स्पर्धेमुळे विद्यार्थ्यांच्या शारीरिक तंदुरुस्तीबरोबरच संघ भावना आणि नेतृत्व गुणांना चालना मिळाल्याचं आयोजकांनी सांगितलंय. न्यू पनवेल मधील सेंट जोसेफ हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी बेलापूर येथील सिडको टाउन प्लॅनिंग विभागाला दिलेली शैक्षणिक भेट अत्यंत महत्त्वपूर्ण ठरली. नवी मुंबई सारखे नियोजनबद्ध शहर उभे करताना नेमके कोणते टप्पे आणि धोरणं राबवली जातात, नगर रचना विभाग कोणत्या सुविधांची आखणी करतो, वाहतूक मार्ग, निवासी प्रकल्प आणि व्यापारी संकुले कशी नियोजित होतात याची सविस्तर माहिती विद्यार्थ्यांना या भेटी दरम्यान मिळाली आहे.
Number one. Which stadium? Which stadium?
वरिष्ठ नगर रचनाकार प्रांजळ केणी आणि उपनगर रचनाकार Apurva यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत Town planning क्षेत्रातील करिअर संधी, आवश्यक कौशल्य आणि आधुनिक शहरी विकासाची दिशा याबाबत मार्गदर्शन केलं.
Correct. So we won Women's World Cup there. Any of you attended it? Okay. And the second one you definitely should know.
विद्यार्थ्यांनी विचारलेल्या प्रश्नांना अधिकाऱ्यांनी सविस्तर उत्तर देत शहर विकासाबाबत प्रत्यक्ष दाखलेही दाखवले.
It is proud for us, Navi Mumbai. Yes, very good. And how about the third one?
शैक्षणिकदृष्ट्या अत्यंत उपयुक्त ठरलेल्या या भेटीबद्दल शाळा व्यवस्थापनाने सिडकोचे विशेष आभार मानले.
Roads, everything, and hand over to municipal corporation. So like Uh, Navi Mumbai, we have handed over to Navi Mumbai Municipal Corporation.
अकरा डिसेंबर जागतिक पर्वत दिनाचं औचित्य साधत महाडमध्ये सह्याद्री मित्र गिरिभ्रमण संस्था आणि अखिल महाराष्ट्र गिर्यारोहण महासंघ यांच्या संयुक्त विद्यमाने विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला. रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील कोल येथे असलेल्या तब्बल दोन हजार वर्ष जुन्या प्राचीन लेण्यांना भेट देत पर्वत दिन उत्साहात साजरा करण्यात आलाय. या उपक्रमात रायगड जिल्हा परिषद शाळा कोल, शाळा शिरगाव तसेच कोल परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. पर्वतरांगा, निसर्ग आणि संवर्धन या विषयांवर संस्थेकडून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी उपस्थितांनी कोल येथील प्राचीन लेण्यांकडे संरक्षणाच्या दृष्टीने पुरातत्व विभागाने तातडीने लक्ष देण्याची गरज असल्याचं सांगितलं. पर्वतरांगांबद्दल कृतज्ञता आणि संवर्धनाचा संदेश देणारा हा कार्यक्रम विशेष ठरलाय.
नमस्कार. जागतिक पर्वत दिनाच्या तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा. जगामध्ये युनेस्कोतर्फे अकरा डिसेंबर हा जागतिक पर्वत दिन म्हणून जगभरात साजरा केला जातो आणि महाराष्ट्रामध्ये अखिल महाराष्ट्र गिर्यारोहण महासंघाच्या वतीने महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या गडकिल्ल्यांवर आणि डोंगरांवर हा उपक्रम केला जातो. त्याच्या अंतर्गत महाड परिसरातील कोल गावाजवळील प्राचीन लेणी परिसरामध्ये आज आपण हा जागतिक पर्वत दिन कोल जिल्हा परिषद शाळा आणि राशीप शिरगाव शाळा यांच्या मुलांच्या आणि स्थानिक कोल ग्रामस्थ यांच्या वतीने आज आपण इथे हा जागतिक पर्वत दिन साजरा करून पर्वतांप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करण्यात आली.
तळा शहरात आज शिवसेना शिंदे गटाकडून शेतकरी कामगार पक्षाच्या राज्य प्रवक्त्या चित्रलेखा पाटील यांचा जोरदार निषेध व्यक्त करण्यात आला. मंत्री भरत गोगावले आणि आमदार महेंद्र दळवी यांच्या विरोधात कोणताही ठोस पुरावा नसताना पैशांच्या बंडलांसह कथित व्हिडिओ व्हायरल करून गंभीर आरोप करण्यात आल्याने शिवसैनिक आक्रमक झालेत. शहरातील बळीचा नाका येथे पाटील यांच्या विरोधात घोषणा देत निषेध नोंदवण्यात आला. यावेळी पदाधिकाऱ्यांनी इशारा देत सांगितलं की अशा बिनबुडाच्या आरोपांपूर्वी दहा वेळा विचार करा, अन्यथा रायगड जिल्ह्यातील कुर्ला सुर्ला शेकाप हद्दपार करू. या आंदोलनात तालुका प्रमुख प्रदुम ठसाळ, शहर प्रमुख राकेश वडके, कोअर कमिटी सदस्य लीलाधर खातू तसेच नगरसेवक, पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी शिवसेना तळा तालुक्याच्या वतीने चित्रलेखा पाटील यांनी जो काल आमचे जे गोरगरिबांचे कैवारी महाड पोलादपूरचे आमदार भरतशेठ गोगावले यांच्या बाबतीत जे काही बेछूट आरोप केले आहेत, त्यांच्या ज्या एडिट केलेल्या ज्या क्लिप त्यांनी व्हायरल केल्या आहेत, त्याच्याबद्दल शिवसेनेच्या वतीने तळा तालुक्यामध्ये आज आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो. आज ह्या जिल्ह्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाची ताकद ही एकदम शून्य झालेली आहे आणि त्यांना हे दिवस केवळ आमचे अलिबागचे आमदार महेंद्र शेठ दलवी असतील, महेंद्र शेठ थोरवे असतील, भरतशेठ गोगावले असतील, यांच्यामुळं ह्या जिल्ह्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाची ताकद एकदम शून्य झालेली आहे. आणि ते आता हा फुकटचा उष्णा आणून ह्या आमच्या आमदारांना, आमच्या मंत्र्यांना ते बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. त्यांनी किती जरी बदनाम करण्याचा प्रयत्न केला तरी संपूर्ण जनता ही भरतशेठ गोगावले यांच्या पाठीशी आहेत. आणि भरतशेठ गोगावले हे खरोखरच देव माणूस आहे, गोरगरिबांचे कैवारी आहेत. आणि अशा माणसाला जर बदनाम करण्याचा प्रयत्न करत असतील तर या शक शेका पक्ष कुठं उरला सुरला असेल तोही सुद्धा संपल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी मी बोलतो. आणि चित्रलेखा पाटलाचा आम्ही सर्व शिवसेनेच्या वतीने निषेध करतो.
आज या शेका पक्षाचं या रायगड जिल्ह्यामध्ये नामोनिशाण राहिलेलं नाही आहे. त्याला आमचे सर्व मंत्री, आमदार यांचं सगळं योगदान आहे. हेच त्यांना आज पचत नाही आहे. त्याच्यामुळे काहीतरी कुडबुड्या करायच्या आणि आमच्या मंत्र्यांना, आमच्या भरत शेठना यांची बदनामी करायची, हे त्यांनी आता धरलेलं आहे. यातून त्यांना काही एक निष्पन्न होणार नाही. आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो.
पनवेलमध्ये कर्णकर्कश आवाज करून नागरिकांना त्रास देणाऱ्या स्पोर्ट्स बाईक स्वारांवर शहर पोलिसांनी आज मोठी धडक मोहीम राबवली. वडाळे तलाव परिसरातील वाढत्या आवाजाच्या तक्रारींची गंभीर दखल घेत वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक तयार करण्यात आलं. पोलीस उपनिरीक्षक लबडे आणि त्यांच्या टीमने संयुक्तरित्या कारवाई करत दहा बाईक स्वारांवर दंडात्मक कारवाई केली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जप्त करण्यात आलेले अवैध मॉडिफाईड सायलेन्सर पोलिसांनी थेट रोड सर्वात महत्त्वाचं म्हणजे जप्त करण्यात आलेले अवैध मॉडिफाईड सायलेन्सर पोलिसांनी थेट रोड रोलर खाली घालून नष्ट केले, ज्यामुळे परिसरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळतोय. एकूण अठरा हजार पाचशे रुपयांचा दंड वसूल करण्यात आला असून शहरातील शांतता राखण्यासाठी अशी मोहीम सातत्याने राबवली जाईल असा इशारा पोलिसांनी दिलाय.
पनवेल शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये नागरिकांची याबाबत आमच्याकडे मागणी होती की बऱ्याच प्रमाणात तरुण वर्ग जो आहे तो त्यांच्या टू व्हीलर मॉडिफाय करून त्याच्यामध्ये नवीन प्रकारचे सायलेन्सर लावून कायद्याचे उल्लंघन करत आहेत. अशा गाड्यामधून मोठ्या प्रमाणात आवाज येत आहे आणि नागरिकांना त्याचा त्रास होत आहे. अशा वारंवार तक्रारी आमच्याकडे येत होत्या. त्या अनुषंगाने पनवेल शहरचे पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांनी आणि यांच्या टीमने याबाबत मागील काही दिवसापासून गांभीर्यपूर्वक कारवाई करून आज जवळजवळ दहा गाड्यावरती कारवाई करून एकूण चौदा सायलेन्सर जप्त करण्यात आलेले आहेत आणि जवळजवळ साडेअठरा हजार रुपये दंड आपण या गाड्यांवरती केलेला आहे. त्याचबरोबर जे सायलेन्सर हे बनवून देतात त्यांच्यावरती देखील यापुढे आम्ही कारवाई करणार आहोत आणि ही कारवाई यापुढे देखील चालू राहील. त्यामुळे पनवेल शहरच्या सर्व नागरिकांना माझं याबाबत आवाहन आहे, सर्व तरुणांना, की आपण अशा पद्धतीने गाडीमध्ये कुठल्याही प्रकारचे सायलेन्सर मॉडिफिकेशन करू नये. जे शासकीय नियमामध्ये बसतं तेच सायलेन्सर आपण वापरावे. गाडी घेतल्यानंतर जे सायलेन्सर गाडीला असतं तेच आपण कंटिन्यू करावे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे मॉडिफिकेशन करू नये. जर आम्हाला या प्रकारे जर पुनश्च जर गाडी सापडली तर त्याच्यावरती नंतर लायसन कॅन्सलेशन, आर सी कॅन्सलेशनची सुद्धा कारवाई आमच्याकडून करण्यात येईल.
सर, म्हणजे मॉडिफाईड केलेल्या गाड्या आहेत.
हो, ह्या गाड्यामध्ये जे वेगवेगळ्या नियमांचं उल्लंघन केलं होतं त्या अनुषंगाने आपण साडे अठरा हजार रुपयाचा दंड यांच्यावरती केलेला आहे.
नाही, गाड्यां गाड्यांच्या कागदपत्रांची तपासणी करून.
नाही, निश्चितच अशा तक्रारी जर आमच्याकडे प्राप्त झाल्या तर त्याच्यावरती कारवाई करण्यात येईल आणि आपली रात्रगस्त देखील चालू असते. कुठल्याही नागरिकांना रस्त्याने जात असताना जर असं कोणी आढळलं की वेगाने गाडी चालवत आहेत किंवा बाईकवरती काही स्टंट करतायत, तर जर त्यांनी एकशे बारा नंबरवरती कॉल करून आम्हाला जर याबाबत माहिती दिली तर आम्ही त्यावरती तात्काळ कारवाई करू.
सर, खरं तर हे सायलेन्सर हे बाहेरून आणले जातात मुंबई.
बरोबर आहे. आपण याला जे असे सायलेन्सर बनवून देतात आणि असे मेकॅनिक जे हे बसवून देतात गाड्यांना, त्यांना देखील पोलीस स्टेशनला बोलावून याबाबत समज देण्यात येईल आणि गरज पडली तर त्यांना देखील यापुढे त्यांच्यावर देखील कारवाई करण्यात येईल.
महाड तालुक्यातील इसाने कांबळे बौद्धवाडी परिसरात आज सकाळी भीषण घटना घडली आहे. चंद्रकांत कासारे यांच्या घराला अचानक आग लागल्याने घरातील सर्व संसारोपयोगी वस्तूंचं मोठं नुकसान झालंय. आग लागल्याचं समजताच परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. ग्रामस्थांनी तत्काळ मदत करत आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले. त्याचवेळी महाड औद्योगिक क्षेत्रातील अग्निशामक दल घटनास्थळी दाखल झाला आणि त्यांनी वेळेवर हस्तक्षेप करून आग विझवण्यात यश मिळवलं. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याची प्राथमिक चर्चा घटनास्थळी सुरू असून महाड एमआयडीसी पोलीस ठाण्याकडून पुढील तपास सुरू आहे. अचानक लागलेल्या या आगीने कासारे कुटुंब आर्थिकदृष्ट्या मोठ्या संकटात सापडलंय. अलिबागच्या नागाव परिसरात दहशत माजवणारा बिबट्या पुन्हा एकदा माणसांवर तुटून पडलाय. काही दिवसांपूर्वी पारोडा भागात सहा जणांना जखमी करून पसार झालेल्या या बिबट्याने आज सकाळी नागावपासून काही अंतरावर असलेल्या आक्षी साखरी येथे प्रातःविधीसाठी गेलेल्या दोन युवकांवर अचानक हल्ला केला.
या हल्ल्यात दोघेही जखमी झाले असून गावात पुन्हा भीतीचं सावट पसरलंय. घटनेची माहिती मिळताच वन विभागाने अधिकारी आणि रेस्क्यू टीम तात्काळ घटनास्थळी दाखल झाली असून बिबट्याचा शोध सुरू आहे. आतापर्यंत या एकाच बिबट्याने तब्बल आठ जणांना जखमी केल्याने ग्रामस्थांमध्ये असुरक्षिततेची भावना वाढलेली दिसतेय.
टाइमिंग साढ़े छः बजे को संडास गया था।
हाँ।
उधर संडास बैठ गया ना, जो टाइम में ऊपर आ गया पूरा था।
किधर गाड़ा और कहाँ भाग गया फिर?
हाँ, फिर भाग गए।
आपका नाम?
लोकनाथ.
मैं रोज जैसा अपना काम कर रहा था, सुबह में उठा, चाय बनाया, उसके बाद बटाटा बैठ के छील रहा था, वो आराम से अंदर आया, घुसा। टाइम हो रहा था पाँच बज के पचपन मिनट। उसके बाद मेरे मेरे गला पकड़ने के लिए झपटा, मैं अपने हाथ से उसको ढकेला, फिर भी एक दांत इधर लगा, एक दांत इधर, एक दांत सिर में, और फिर इधर एक पंजा मारा है।
हाँ।
उसके बाद छलांग मार के ऊपर से निकल गया। मेरा नाम आनंद कुमार निषाद।
मुंबई मडगाव वंदे भारत एक्सप्रेसला कोकणातल्या प्रवाशांकडून प्रचंड प्रतिसाद मिळत असून आता प्रवासी वर्गातून डब्यांची संख्या वाढवण्याची मोठी मागणी होतीये. सध्या या गाडीत केवळ आठ कोच असून तिकीट बुकिंग सुरू होताच सर्व सीट्स भरतात आणि प्रतीक्षा यादी तुफानी वाढते. मुंबई गोवा मार्ग पर्यटनासाठी सर्वाधिक पसंत केला जात असल्याने वंदे भारतचा वेग, आरामदायी सुविधा आणि वेळेची बचत यामुळे प्रवासी या ट्रेनला प्राधान्य देत आहेत. देश विदेशातील पर्यटकही या मार्गावर वंदे भारतचा अनुभव घेण्यासाठी मोठ्या संख्येने येत आहेत. अपुरे कोच असल्याने सर्वसामान्यांना तिकीट मिळणं कठीण झालं असून आता ही गाडी वीस कोच मध्ये चालवावी अशी ठाम मागणी प्रवाशांकडून होतीये. रेल्वे प्रशासनाने याकडे लक्ष देण्याची अपेक्षा व्यक्त केली जाते. मुंबई गोवा महामार्गावरील अपघात प्रवण क्षेत्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वेरळ घाटात सध्या खड्ड्यांचं प्रचंड साम्राज्य निर्माण झालंय. या खड्ड्यांमुळे वाहनधारकांना प्रत्येक वळणावर मोठी कसरत करावी लागत असून अपघाताचा धोका कायम वाढतोय. महामार्गाचं काम सुरू असतानाही वेरळ आणि अंजनारी परिसरात रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय आहे. दिवसेंदिवस खड्ड्यांची संख्या वाढत असून ठेकेदारांकडून या गंभीर समस्येकडे दुर्लक्ष होत असल्याची प्रवाशांमध्ये नाराजी आहे. खड्ड्यांमुळे वाहतुकीचा वेग मंदावतो, वाहनांचं नुकसान होतं आणि सातत्याने अपघाताची शक्यता वाढते. त्यामुळे महामार्गावरील हे खड्डे तात्काळ भरावेत अशी ठाम मागणी प्रवासी आणि स्थानिकांकडून केली जाते. प्रशासनाने याकडे तातडीने लक्ष द्यावं अशी अपेक्षा व्यक्त होताना दिसतेय.
वेळ झाली आजच्या बुलेटिन मध्ये इथेच थांबायची. धन्यवाद.